मंडळी, हे Live आहे आपण आणि Live मध्ये खूप सारी चर्चा होणार आहे. सगळ्यात प्रथम मी कासिम शेख हे Pune Property Views या चॅनलवरती मनापासून शाहिद पटेल आणि मी आपले सहर्ष स्वागत करतो. हा खरंच Hadapsarच्या जवळ दहा लाखामध्ये इंडिपेंडेंट घर. आता ह्याच घराची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर प्लीज एक एक मोठी रिक्वेस्ट आहे, एक हात जोडून एक विनंती आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे लाईव्हचा हे संपूर्ण ऐका, बघा. बरं, मला हे सांगा की तुम्ही आम्हाला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून का परदेशातून तुम्ही बघतात आम्हाला, तेवढं प्लीज कमेंट बॉक्समध्ये तेवढं लिहून आम्हाला पाठवा. आम्हाला पण कळायला पाहिजे की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून आम्हाला बघतात. आज Pune Property Views जवळजवळ एक आठवडा एक आठवडा झाला असेल शाहिद भाई, बरोबर ना? आपले दहा लाखाचे घराचे टायटल येऊ राहिलेले
आणि लोकांनी व्हिडिओ पण बघितलेले आहेत असतीलच की लोक
नाही शाहिद भाई, ज्यांनी बघितलं ते डायरेक्टली टोकन घेऊनच यायला तयार आहे,
आले आणि घेतले सुद्धा आहे.
बुकिंग केली. कालचा पण एक व्हिडिओ आहे बघा, मी एक तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे. कालचा पण व्हिडिओ आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, लोकांनी अक्षरशः टोकन घेऊन आले, घेतले. बघा, जिथं सत्यता असणार आहे तो माणसाचा व्हिडिओ आहे ना, काही चालणार नाही. माझा व्हिडिओ मला राग कसला येतो माहिती का? आपण जातो शाहिद भाऊ, शूटिंग करतो, आपला वेळ आणि जे पाहुणे आलेले त्यांचा पण वेळ आपण त्या व्हिडिओमध्ये देतो, पण लोक बघत नाही व्हिडिओ, कारण की त्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती असते आपल्याला आणि जिथं रिकामे टेकडे असतात व्हिडिओ ते लोक बघत जातात. बरोबर आहे का नाही शाहिद भाऊ? बोला तुम्ही.
नाही, असं नाही, बघणाऱ्याला काय आपण अडवू शकत नाही, पण जो प्लॉट घेणार, जागा ज्याला घ्यायची, घर ज्याला बनवायचं आहे, त्यांनी शंभर टक्के आपला व्हिडिओ बघितला पाहिजे, आपल्याशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे.
बिलकुल इन्फॉर्मेशन आपली असती, आपण टायटल मध्ये काम करत नाही मंडळी, आपण टायटल वरती काम करत नाही, आपल्याला व्हिडिओ मध्ये येऊन बोलायला लागतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला संपूर्ण लेआउट काय आहे, कसं काय आहे. आता हे दहा लाखाचं बघा तुम्ही कसा प्लॅन आहे. आता बघायला गेले तीन प्लॅन आहे, तुम्ही तीन प्लॅन शाहिद भाईकडून ऐकू शकता पेपरावरती डायरेक्टली, आणि किती सत्यता आहे, किती खोटं आहे खोटं नसणार, कारण की आम्ही जिथं काम करतो अजिबात त्या खोट्या ह्याला टाइमपास करत नाही. आणि आपल्याला बघणारे जे लोक असतात म्हणजे एक मिनिट थोडस ह्याला हे करतो मी, शेअर करतो, विसरलं मी, कारण की ग्रुपवरती पण असतात. हा, तसंच बघायला गेलं तुम्ही पण आमचा ग्रुप जॉईन करू शकतात Pune प्रॉपर्टी व्ह्यूजचा. चला ग्रुपमध्ये गेलं, दोन मिनिटं परत कसं हे सगळं करायला लागतं. चर्चा चांगली रामणारच आहे. तुम्ही पण शेअर करा. आता आम्ही तर शेअर केलं, तुम्ही पण तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप फेसबुकला शेअर करा. ओके चला, आलं. भरपूर ठिकाणी शेअर केले व्हिडिओ आता हे लाईव्हचं, आणि बरेचसे लोक येणार बघणार. तुम्ही जाऊ नका कुठं, तुम्ही थांबा, तुम्हाला शाहिद भाऊ संपूर्ण प्लॅन देणार आहे. तुम्ही असं नका समजा की रिकामा टाइमपास तुमचा आम्ही करू राहिलेले. आम्ही टाइमपास साठी इथं आलेले नाहीये, हे लक्षामध्ये ठेवा. आम्हाला कोणाचा टाइमपास वेळ घ्यायचा नाहीये.
कारण की आम्हाला पण वेळ नाही आहे. रोज कस्टमर लांबून लांबून येत आहेत आणि त्यांना दाखवणे हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळं आम्ही सर्वस्वी आमचा जो पूर्ण टाईम आहे हे आपल्या कस्टमर लोकांसाठीच देत आहे. त्यांना सर्व्हिस देणे, पूर्ण त्यांचा वेळ वाया न घालवता त्यांना प्लॉट व्हिजिट करणे आणि ती संपूर्ण माहिती त्यांना जागेची असू दे किंवा ते फ्युचरचे असू दे किंवा भूतकाळाचे असू दे, संपूर्ण माहिती आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि ती संपूर्ण माहिती ऐकल्यानंतर तुम्ही टोकन दिल्याशिवाय जाणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणत असतो की येताना टोकन घेऊनच या, सर्व विचार पहिलेच करा, व्हिडिओ बघा, आमच्याशी संपर्क करा, संपर्क करून माहिती घ्या आणि मग व्हिजिट करा.
बिलकुल बिलकुल. बघा मंडळी, घर आणि जागा हे आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. आपला परिवार आहे तर जागा आणि घर माणसाला पाहिजेच. पक्षी सुद्धा आपल्या घरासाठी प्रयत्न करतात, आपले घर बनवतात. आपण तर माणूस आहे आणि आपल्यामध्ये भावना आहे आपल्या परिवाराबद्दल की आपल्या परिवाराला चांगलं एक स्वातंत्र्य इंडिपेंडंट घर द्यावं. पण प्रॉब्लेम काय माहिती का, लबाड लोक जास्त आहे, फसवणारे. आपण पोस्टर बघत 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 जातो. आता आपल्याकडे पण काही लोक येतात असे विचित्र की ते आपल्या बरोबर बोलतात की हा आम्ही तयार आहे घ्यायला, आणि काय करतात रस्त्यावरून पोस्टर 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 पोस्टरचे नंबर जमा करतात आणि खुशाल आमच्या गाडीमध्ये बसून कॉल करत बसतात, बरोबर ना शाहिद भाई? पण त्या लोकांना मी सांगणार आहे मंडळी, तुम्ही किती पण सर्च केलं तर शून्यच निघणार आहे. आता तुम्ही आमच्याबद्दल सर्च करून तुम्ही तुमचा एक चार पाच तासाचा वेळ तुम्ही आम्हाला देऊ राहिलेले, आमच्याकडची जे प्रॉपर्टी आहे ती बघू राहिलेले, तर तीच प्रॉपर्टीकडे फोकस करा ना. पहिला तुम्ही आम्हाला बघितलं व्हिडिओमध्ये, आमचे व्हिडिओ जाऊन जाऊन शोधून शोधून काढले की हे लोक सत्य आहे का खोटं आहे, बरोबर ना? तर आम्ही सत्यच निघलं ना. तर तुम्ही या इथं टोकन घेऊन या, विश्वास ठेवा. दहा ठिकाणी बघणारा माणूस का आपण फसतो नेहमी, हे लक्षामध्ये ठेवा. हे काय भाजी तरकारी नाहीये. तुम्हाला एरिया पसंत पडला तर ओके करा, फॅमिलीला घेऊन या, एकदाच टोकन देऊन बुक करा. आता तो जो यवतचा जो एरिया आहे, किती सुंदर एरिया आहे, त्याचा तुम्ही येऊन तुम्ही बघू शकता फोकस. वाटलं तर तुम्ही जावा पहिला यवतला जाऊन बघा. आज यवतमध्ये काय काय आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे, रेल्वे स्टेशन आहे, आता इंटरनॅशनल एअरपोर्ट पण त्या साईडला होणार आहे. पण बघायला गेलं आज त्याचे भाव जे आहे डायरेक्टली बघा, मी तुम्हाला प्लॉटचे रेट सांगणार आहे, शायद भाव तुम्हाला वन बी एच के चे घराचे रेट सांगणार आहे. बरं मंडळी, त्याच्या आधी तुम्ही कुठून बघतात, परत एकदा रिपीट प्रश्न आहे माझा की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून किंवा परदेशातून तुम्ही बघतात, तर थोडं कमेंटमध्ये थोडंसं लिहून आम्हाला पाठवा, आम्हाला पण कळू द्या की तुम्ही कुठल्या स्थानचे आहे, बरोबर ना? का आपण चंद्रावरून बघतात मला, बरोबर ना शाहिद भाऊ? हा, चंद्रावरून एक आठवलं की एक ऑनलाईन साईट बघितली होती, चंद्रावरती जागा वाटप. तिकडं लोकांनी त्या सर्वेमध्ये आलं की एवढ्या लोकांनी बुक केली, तीनशे रुपये पाचशे रुपयाच्या अशा हिशोबाने मध्ये ती जागा होती. काय लोक आहे इथं, लाईव्ह सगळं चालू आहे, इकडं आम्ही दाखवू राहिलेले. अरे चंद्रावरती कवा जाणार माणूस, तिकडं कवा खरेदी करणार आहे? अरे कुठं पण दोनशे तीनशे रुपये तुम्ही भिकारीला द्या एखाद्याला, जरूरत म्हणजे त्याला द्या. तुम्ही फालतूचा पैसा त्या चंद्रावरची कोणीतरी बनवली वेबसाईट आणि तिकडे जाऊन लोकांनी दोनशे तीनशे पाचशे रुपये जमा केले की आमचा हा चंद्रावरचा प्लॉट. अरे काय राव मस्करी लावलेली आहे. आपण जिवंत आहे, आपण इथंच असणार आहे ना, तर इथं बुकिंग करा ना येऊन. बघा, मुद्दे भरपूर आहेत. मला एक बोलायचं आहे की बघा, जे यवतचे जे प्लॉट आहे ते हायवे पासून फक्त दोन किलोमीटर बाजूला आहे. त्याचा मी लोकेशन किंवा तो एरियाचं नाव बोलणार नाही, कारण की त्या साईडला बरेचसे प्लॉट चालू आहे. उगीच बोलणार मी, तुम्ही जाणार, फसणार आणि म्हणणार की हे Pune Property Views वर व्हिडिओ बघितले होते, ह्यांच्यामुळं गेलं आम्ही, ह्यांच्यामुळं हे नाश झालं. तर त्यापेक्षा आपलं ऑफिस जे आहे Pune एअरपोर्ट रोड, Yerawada, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपला ऑफिस आहे. मंडळी, तुम्ही डायरेक्टली थेट इथं येऊ शकतात ऑफिसवरती. पण येण्याच्या पूर्वी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर, व्हॉट्सअपचे नंबर दिलेले आहे, तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, अपॉइंटमेंट बुक करा, त्यावेळेस तुम्ही आलं तर बरं होईल. ओके. आणि अजून जे यवतला जे प्लॉट आहे साडेतीन लाखाचा आहे, साडेचार लाखाचा आहे, साडेपाच लाखाचा आहे, पण खरेदी खत बिगर नाही आहे. ते खरेदी खतला सगळ्या प्लॉटला तीस तीस हजार रुपयाचा चार्जेस पडणार आहे एका गुंठ्याला एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट.
एका गुंठ्याला.
बरं शाहिद भाऊ, तुम्ही सांगा हे घर कसं काय देऊ राहिलेले आणि काय काय सुख सुविधा तुम्ही या घरामध्ये तुम्ही देणार आहे.
मित्रांनो, आता जसं कासिमभाईंनी तुम्हाला प्लॉटचे रेट सांगितलेच, साडेतीन लाख, साडेचार लाख आणि साडेपाच लाख हा एका गुंठ्या प्लॉटचा रेट आहे. तर त्या एक गुंठ्या आता समजा आता तुम्ही दहा लाखाचे आमचा व्हिडिओ बघितला तुम्ही की दहा लाखामध्ये वन बी एच के, तो साडेतीन लाखाचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये बनणार आहे. दहा लाखामध्ये तुम्हाला एक हजार स्क्वेअर फूट जागा, त्याच्यामध्ये चारशे स्क्वेअर फूटचं स्लॅबचं आर सी सी बांधकाम असलेलं वन बी एच के हे आम्ही तुम्हाला दहा लाखामध्ये तुम्हाला बनवून देणार आहोत. आणि साडेचार लाखामध्ये तेच आर सी सी बांधकाम, चारशे स्क्वेअर फूट, एक हजार स्क्वेअर फूट जागा आणि चारशे स्क्वेअर फूटचं आर सी सी बांधकाम ते तुम्हाला अकरा लाखामध्ये देणार आहे. आणि बारा लाखामध्ये जो आहे तो साडेपाच लाखाचा प्लॉट तुम्ही घेतला तर त्यामध्ये चारशे स्क्वेअर फूटचं आर सी सी बांधकाम असलेलं घर तुम्हाला आम्ही ते बारा लाखामध्ये देणार आहोत. तर असे ते साडेतीन लाख, साडेचार लाख आणि साडेपाच लाख असा हा आणि प्लॉटचा जागेचा रेट आहे. आणि प्रत्येक जागेवर तुम्ही जर चारशे square foot R C C बांधकाम केलं तर ते तुम्हाला साडेतीनमध्ये दहा लाखामध्ये पडणार, साडेचारमध्ये अकरा लाखामध्ये पडणार आणि साडेपाचमध्ये बारा लाखा रुप रुपयाला तुम्हाला ते वन बी एच के एक हजार स्क्वेअर फूट जागेसह पडणार आहे.
आणि आणि बघायला गेलं मंडळी, इकडं व्याज दर वगैरे काही नाही.
हे जी काही नाही आहे, व्याज नाही आहे, कमिशन नाही आहे, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस नाही आहे, आजही नाही आणि भविष्यामध्ये बी तुम्हाला कुठला खर्च येणार नाही. खर्च जो येणार आहे तुम्हाला तो तुमचा लाईट मीटर घ्यायचा आहे, तुम्हाला बोर मारायचे आहे, तुम्हाला तार कंपाऊंड करायचं आहे किंवा झाडं लावायचे आहे. जो खर्च येणार आहे डेव्हलपमेंटचा नंतरचा, तुम्ही खरेदी केल्यानंतरचा, हा तुम्ही तुम्हाला करायचा आहे. आम्ही तुम्हाला जे देणार आहोत ते प्लॉट बरोबर एक हजार स्क्वेअर फूट जागेबरोबर तुम्हाला पाण्याचं कनेक्शन येणार आहे तुमच्या प्लॉटपर्यंत, लाईटीचं कनेक्शन येणार आहे, रस्ता असणार आहे तुम्हाला, आणि तुम्हाला एक झाड आणि तुमच्या नावाची एक प्लेट, नेम प्लेट तुम्हाला तुमच्या जागेवर लावून देण्यात येणार आहे. ताबाही तुम्हाला रजिस्ट्रेशन नंतर लगेच ताबा देण्यात येणार आहे. आता ज्या लोकांना घर बनवायचं आहे की जसं आता साडेतीन लाखाचा प्लॉट तुम्ही घेतला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घर बनवायचं आहे, आता चारशे स्क्वेअर फूट बांधकाम करायचं आहे, पण आता तुमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत, तर तुम्ही कसं आता खरेदी करणार, कसं बनवणार घर? इकट्ठेच पाच लाख आता जागेसाठी तर तुम्हाला साडेतीन लाख रुपये द्यायचे आहेत. त्यानंतर आता घर बनवण्यासाठी तुम्हाला ते उरलेले जे साडेसहा लाख रुपये आहेत, जेव्हा आपल्याला चारशे स्क्वेअर फूटचं बांधकाम करायचं आहे, आता ते कुठून आणायचे? तर त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी एक सवलत आणलेली आहे. त्यासाठी की आम्ही त्या गोष्टीचा विचार केला की सामान्य माणसाच्या वर्ग वर्गाकडं आपल्या सारख्या एवढा पैसा लगेच टाकायला नाही नसतो, आपण हळूहळू करून करू शकतो, पण त्यासाठी तो वेळ जाऊ नये तुमचा. आता तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये कुठेही राहत असाल, जर स्वतःच्या घरात राहत असाल तर तुम्हाला सुकून असेल. तुम्ही म्हणत असाल की चला माझं स्वतःचं घर आहे, मी राहतोय, पण ऐंशी टक्के लोक ही भाड्याच्या घरामध्ये काहीतरी अशामध्ये अशा परिस्थितीमध्ये भाडं भरत राहील. जेवढं भाडं आत्तापर्यंत तुम्ही भरलं असेल तेच जर थोडं लांब जाऊन तुम्ही जर त्याची जागा घेतली असती तर आज त्या जागेमध्ये तुम्ही तेवढ्याच पैशामध्ये स्वतःचं घर बांधून राहू शकला असता. तर हीच आमच्याकडून तुम्हाला हे सवलत आहे की आज Pune सोलापूर रोडवर तुम्ही दहा लाखात वन बी एच के, अकरा लाखात साडेचार लाखाच्या जागेमध्ये वन बी एच के, साडेपाच लाखामध्ये बारा लाखामध्ये एक वन बी एच के स्वतःचा तुम्ही बनवून त्याचे जागेचं पेमेंट क्लिअर झाल्यानंतर जे बांधकामाचं पेमेंट असणार आहे त्यामध्ये आम्ही तुम्हाला पन्नास टक्के डाऊन पेमेंट जर तुम्ही केलं तर तुमचं बांधकाम लगेच चालू करून तुम्हाला सुलभ हप्त्यावर त्याचे पैसे भरता येतील. तर ही सोय, व्याज नसणार आहे, कुठल्याही गोष्टीचं व्याज नसणार आहे.
आणि व्याज नसणार आहे, व्याज नसणार आहे त्याला. आणि बघायला गेलं शाहिद भाऊ, अजून हे पण झालं ना की दहा लाखामध्ये तुमचं घर आहे. आता दहा लाख का मधले तुम्ही पाच लाख पण डाऊन पेमेंट केलं तर जागा पहिला तुमच्या नावावरती होणार आहे आणि पाच लाखाचं जे आहे तुम्हाला कर्ज मंजुरी करून देणार आहे. कुठली बँकेचं नाही, आम्ही पर्सनलच करून देणार आहे. सगळं कागदपत्र सकट आणि इथं पाच लाखाचं तुम्हाला होम लोन भेटणार आहे झिरो टक्के व्याजाने, हे पण लक्षामध्ये ठेवा. तसंच बघायला गेलं मग अकरा लाख, मग बारा लाख, तसंच असणार आहे. पण लोकांना काय पाहिजे, ते बँकेच्या कडून आम्हाला लोन पाहिजे, ह्याच्याकडून पाहिजे, फायनान्स वरून कडून पाहिजे आणि एक्स्ट्रा भरायचे.
व्याज द्यायचं आहे.
आता तो दहा लाखाचा तुम्ही घर कुठं बँके किंवा प्रायव्हेट फायनान्स कडून गेलं तर पाच लाख म्हणजे पाच लाख फेडायचे, अजून त्यांचे दोन लाख कर्ज तुमच्या अंगावर.
बरोबर आहे.
विचार करा ना.
म्हणजे जे तुम्हाला फायदा भेटणार आहे, जो बँकेचं लोन फेडूस तर जेवढं तुम्हाला वर्षाचं, दोन वर्षाचं, पाच वर्षाचं तुम्ही करणार लोन, त्या पिरियडमध्ये जेवढं तुम्ही बँकेला तुम्ही व्याज देणार आहे तेवढ्यामध्ये जर तुमचं इथं घर बनवून तयार होतंय
पण ते म्हणतात ना की बिल्ली के गल्ले में घंटी बांधेगा कोण, तशी गोष्ट आपली झालेली आहे.
आणि आपल्यालाच बांधावी लागणार आहे.
हा, आणि बघायला गेलं मंडळी, अ अशा लोकांना असं वाटतं की Hadapsar मध्ये हे दहा लाखाला भेटायला पाहिजे. काय हलवा आहे का तुम्ही सांगा ना. अरे कुठं कोण नाही देणार आहे. आता यवत आहे आपल्याकडं, आहे तिकडे जागा स्वस्त आहे, कंस्ट्रक्शन पण संपूर्ण करून देऊ राहिलेले, तर तिकडे पण शंका येणारच आहे. आणि तिकडे पण माणूस जाऊन सर्च करत बसणार आहे की कुठं अजून आठ लाखाला देतो का कोण बांधून. अरे नाही हो, नाही ताई दादा, कोण नाही देणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. विचार बघा, विचार आणि हे सर्चिंग कुठं करायला पाहिजे की थोडं तरी काय दिसतं काळं पांढरं या लोकांचं, त्यावेळेस तुम्ही करा ना. आता आमचं काळं पांढरं काहीच नाही बाबा, आम्ही जे आहे रिअलिटी मध्ये सगळं दाखवू राहिलेलं तुम्हाला, पण तिथं शंका करणारच आहे. अहो आम्ही म्हणतो टोकन घेऊन या. का टोकन घेऊन या? की जागा जी आहे अकरा लोकांमध्ये आपण देतो सातबारा, संमतीपत्र, करारनामा जे असतो ना ते सगळं करून, करारनामा तसला नाही आहे, हे करून देतो आपण, खरेदी खत, सातबारा आणि संमतीपत्र. आणि बघायला गेलं तुम्ही ती जागा विकू शकता, संमतीपत्राचा मतलब तो आहे. आणि बघायला गेलं तर भरपूर असे लोक आहे ते नुसतं बघायलाच गेलं बघतच राहणार आणि सर्चच करत राहणार. म्हणून मी म्हणतो की ते सगळं सोडा, टोकन घेऊन या आणि जागा पहिला बुकिंग करून घ्या. बरोबर ना शाहिद भाऊ?
आज नाही केलं तर उद्याही तुम्हाला ते महागच जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही बघत आहात, आज तुम्हाला माहिती पोचलेली आहे, तर या माहितीचा आणि याचा विचार शंभर टक्के करा आणि प्लॉट व्हिजिट करा, पहिले बुकिंग करा आणि एक गुंठा तरी जागा पुण्याच्या जवळ आपली बनवा.
बरोबर ना,
आता भाडे भरणे बस झाले. आता भाडे भरू आता भाडे भरू नका, थोडं लांब या.
नका भरा, नका भरा भाडे. हाय सवलत थोडस, बिलकुल बिलकुल.
बस बस आहे, जाण्यासाठी रेल्वे आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
आता शाहिद भाऊ मला हे सांगा, तुमचं काम या Yerawada साईडला म्हणजे तुमचं ऑफिस इकडे आहे आणि तुमचे म्हणजे मिसेस, आई वगैरे फॅमिली तिकडे आरामशीर राहणार का नाही?
बरोबर, शंभर टक्के.
आता पोरांची, तुमच्या पोरांची शाळा यवतलाच असणार आहे. काय तुम्हाला सामान घ्यायचं असलं तर यवतला दोन किलोमीटर बाजूलाच आहे. राहिलं तुमचा प्रश्न तर तुम्ही एक पन्नास किलोमीटर प्रवास तुम्ही करणार ना, कारण की तुमच्या परिवाराला तुम्ही चांगलं आयुष्य देऊ राहिलेले.
आणि ट्रेन ट्रेन आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेल्वे ट्रेन आहे. तुम्हाला लोकल दौंड Pune लोकल आहे. त्या लोकलमध्ये तुम्ही सकाळी बसले, अर्ध्या एक तासामध्ये तुम्ही Pune मध्ये येता.
थोडं एन्जॉय करत करत जावा ना. आपल्या फॅमिलीला चांगले हे द्यायचे असले, दिवस दाखवायचे,
दिवस दाखवायचे असतील तर आज तुम्हाला हा लांबचा सफर करायच लागणार आहे, कारण तो केल्याशिवाय तुमच्या फॅमिलीला ते सुकून आणि ते समाधान भेटणार नाही.
बिलकुल नाही भेटणार. नाहीतर बघा मग झोपडपट्टीमध्ये किरकिर, झोपडपट्टीचा शोर शराबा आवाज वगैरे.
तिथे चाळीस पन्नास लाख जरी घालवले तुम्ही तरी तिथंच भेटणार आहे शेवटी.
अहो चाळीस पन्नास काय, आपल्याकडं ऐंशी लाखाची प्रॉपर्टी अवेलेबल आहे झोपडपट्टीमध्येच विकायला.
बघा मग आता काय करायचंय, ऐंशी लाख देऊन झोपडपट्टीत राहायचंय का पंधरा दहा लाखामध्ये आपल्याला थोडं लांब जाऊन स्वतःचा बंगलो बनवून आरामशीर राहायचंय?
चला या मंडळी, टोकन घेऊनच डायरेक्टली या आणि बुकिंग करा जागा आणि खरेदी खत सात बारा स्वतःच्या नावावरती करून डायरेक्टली नवीन इंडिपेंडेंट घर बनवा.
बनवा.
टॅक्स पावती वगैरेवर नाही किंवा पॉवर प्रॉपर्टीवर नाही ही प्रॉपर्टी, ही डायरेक्टली खरेदी खत सात बारा सगळं तुम्हाला भेटणार. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, ऑफिसचा पत्ता सुद्धा दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअपचा जो ग्रुपचा कोड आहे यू आर एल तो पण दिलेला, त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा आमच्या डायरेक्टली ग्रुपमध्ये आणि डायरेक्टली तुम्हाला आमचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार. जे पण व्हिडिओ अपलोड केले किंवा लाईव्ह पण आले तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला व्हॉट्सअपच्या मार्फत भेटणार आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय Pune.
महाराष्ट्र जय जय Pune.
Thank you.
नाही देखील.